जे साहित्य त्यांच्या भक्त आणि अनुया अनुयायांकडून निर्माण झालं, त्यामुळं मराठी साहित्य परंपरेची खऱ्या अर्थाने सुरुवात झाली. आणि म्हणून श्री स्वामीजींनी मराठी भूमीत आणलेली तत्त्वज्ञानाची गंगा पुढे विस्तारली, वाढली, तीच आपण आज महाराष्ट्र धर्म म्हणून स्वीकारतो आहे. भाद्रपद शुक्ल द्वितीया हा दिवस स्वामींचा अवतार दिन म्हणून साजरा करण्याचा महत्त्वपूर्ण निर्णय महाराष्ट्र शासनाने याच वर्षी घेतलेला आहे. आणि मगाशी अजितने सांगितलं, मी मुख्यमंत्री असताना काय काय सगळ्या गोष्टी या ठिकाणी आपण महानुभाव पंथाच्यासाठी किंबहुना आपण नेहमीच महानुभाव पंथाचा आशीर्वाद आमच्या सर्व कार्यकर्त्यांच्या पाठीशी आपण उभा केला. म्हणूनच आज महायुतीचं सरकार मोठ्या अरे जोरदार आलं. आणि म्हणून अजितने मगाशी सगळं सांगितलं, त्यामुळे मी त्याच्यावर पुन्हा काय केलं हे मी कधी सांगत नसतो, काय करणार आहे ते मी सांगत असतो. आणि म्हणून आणि म्हणून चक्रधर स्वामींच्या सत्य, अहिंसा, मानवता आणि समानता या जागतिक मूल्यांचा गौरव करण्यासाठी आणि त्यांच्या तत्त्वज्ञानाचा प्रसार आणि जागर संपूर्ण विश्वभर होण्यासाठी हा निर्णय आम्ही घेतला. याचं समाधान आणि याचा अभिमान आहे मला. मी स्वतःला भाग्यवान समजतो की आम्हाला करता आलं. आणि आणि माझ्या लाडक्या बहिणींसाठी पण निर्णय घेतले, लाडक्या भावांसाठी घेतले, लाडक्या शेतकऱ्यांसाठी घेतले, लाडक्या ज्येष्ठांसाठी घेतले आणि आपल्या सर्व सगळ्या संत महंतांसाठी देखील घेतले. कारण संत महंत ही महाराष्ट्र ही संतांची भूमी आहे, ही वीरांची शूरांची भूमी आहे. आणि त्यामुळे मी नेहमीच सांगत असतो की संतांच्या केसालाही धक्का लागू देणार नाही, कारण आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने हे सगळं प्राप्त झालेलं आहे. सर्वसामान्यांचं सरकार जे आहे आपल्या आशीर्वादाने. मी अडीच वर्ष मुख्यमंत्री असताना अनेक निर्णय घेतले आणि ते सर्व लोकहिताचे, लोकाभिमुख, कल्याणकारी होते. आता देवेंद्रजी आणि आमची टीम पुढे चाललेली आहे, त्याच वेगाने आम्ही काम करतोय. आमचा अजेंडा एवढाच आहे, आमचा अजेंडा खुर्चीचा नाही. ज्या लोकांनी खुर्चीत आम्हाला बसवलं त्या